त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार. शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा balabangar असणार आहे. प्रथम तर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जो आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे त्याच्या मागचा हेतू असा आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते. त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता आणि ते आज आपल्यासोबत देहाने नसले, शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार हे आपल्या सदैवेत असणार आहेत व त्यांचे विचार हे मानवतावादी व माणुसकीचे विचार होते. तेच विचार कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका शाळेला, माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व धनंजय भैया देशमुख यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल. आणि
काय मेसेज द्यायचा यामधून?
त्यामधून मॅसेज असा आहे की तुम्ही पाहिलं असेल की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ही हत्या झाल्यानंतर आज आपल्यात संतोष अण्णा देशमुख नाही आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना कडकडीत सजा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. असं नाही की हा संकल्प झाला म्हणजे बांगर कुटुंब देशमुख कुटुंबासोबत नाही आहे. पुन्हा शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा balabangar असणार आहे आणि धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून balabangar काम करणार आहे. आज सकाळीच माझ्या मातोश्री आई सत्यभामाताई बांगर यांच्याशी धनंजय भैया देशमुख यांनी फोनवर संपर्क साधला, बोलले, त्यांना एकमेकांना खूप आधार दिला. तसंच बांगर व देशमुख कुटुंबाच्या पुढे सोबत राहणार आहे आणि त्याच्यात सामाजिक संदेश साहजिक आहे. संतोष अण्णा देशमुख हे समाजसेवक होते, हे काय फक्त गावापुरते नव्हते, हे फक्त काय तालुक्यापुरते नव्हते, हे पूर्ण ह्यांचे जे विचार, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचे जे समाजसेवेचा संदेश आहे हा भारतातल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. आणि तोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव आपल्यामध्ये सतत राहिलं पाहिजे, कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते. म्हणूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे की नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळामधील एका माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्यात येणार आणि तिथेच शाळेसमोर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभारण्यात येणार.
हे एकदम कन्फर्म गोष्टी आहेत. ह्या तुम्ही आत्ता तुम्हाला माहीत झाल्या. आम्ही घटना घडल्यापासून आम्ही सांगत होतो की ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या अशा पद्धतीनं आहेत, त्या जबाबात आलेल्या आहेत समोर. ज्या माणसाला म्हणजे जो व्यक्ती आहे तो एखाद्या व्यक्तीला आदर्श मानतो, एखाद्या व्यक्तीला नेता मानतो, त्या व्यक्तीला जर तपासात घेऊन तुम्ही जर आरोपी शोधत असाल तर मुख्य आरोपीपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत.
पोलीस अधिकाऱ्यांनी जर आम्हाला सांगितलं होतं की बालाजी तांदळे हा आमच्या तपासामध्ये होता, तर आमचं एकच मत होतं की तुमच्या तपासामध्ये होता तर तुमच्याकडे लिगल काय आहे का? तर त्यांनी 15 डिसेंबरचं आम्हाला पत्र दाखवलं की त्याची गाडी आम्ही 15 तारखेला घेतली होती, परंतु 9 तारखेपासून तो त्या तपासात होता. मग त्यांनी काय काय इन्फॉर्म इकडे केले लोकांना, आरोपींना किंवा मुख्य आरोपींना, तर हे एक जे काही वीक पॉईंट आहेत हे शोधण्यासाठीच कदाचित ह्या सगळ्या गोष्टी SITनं केलेल्या असाव्यात आणि खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या जरी प्रशासनानं किंवा ज्या काही यंत्रणेनं दाबायचा प्रयत्न केलेला असला तर येणाऱ्या काळात ते आम्ही दबू देणार नाहीत आणि आम्ही जनतेच्या समोर आणणार आहोत.
Yes, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.